महायुतीमध्ये महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरला. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीत शिक्कामोर्तब झालंय. महामंडळाच्या महत्वानुसार अ, ब, क वर्गवारी केली जाणार आहे. सर्वाधिक आमदार असल्यानं भाजपच्या वाट्याला 48% पदं येणार आहेत, तर शिंदे सेनेच्या वाट्याला 29% आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादीला 23% महामंडळं मिळणार असल्याची माहिती आहे. राज्यात एकूण 138 महामंडळांमध्ये 785 सदस्य संख्या आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या महामंडळांचं वाटपही करणार असल्याची माहिती आहे. महामंडळाच्या महत्वानुसार अ, ब, क अशी वर्गवारी करण्यात आलेली आहे. महायुतीमध्ये महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीत शिक्कामोर्तब झालंय. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, महत्वाची अशी अपडेट आहे. महत्वाचं याच्यामध्ये महामंडळांच्या महत्वानुसार कोणाकोणाला कोणतं महामंडळ मिळू शकतं?
अगदी बरोबर आहे गौरी. आपण जर बघितलं असेल तर 2 दिवसापूर्वी महायुतीच्या समन्वय समितीची बैठक शंभूराजे देसाई यांच्या शासकीय निवासस्थानी पार पडली आणि बैठकीला चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्याचसोबत इतर महायुतीचे नेते जे आहेत ते उपस्थित होते आणि या बैठकीत महामंडळ वाटपावर चर्चा झाल्याची आपल्याला माहिती मिळते. ज्यामध्ये जी आपल्याला माहिती समजते त्यानुसार अ, ब आणि क असे 3 वर्गवारी जी आहे ती महामंडळ वाटपात करण्यात येणार आहे आणि अर्थातच भाजपचे सर्वाधिक आमदार आहेत, त्यामुळे भाजपच्या वाट्याला सर्वाधिक महामंडळ येतील असं देखील ठरलेलं आहे. लवकरच दोन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसतील आणि अंतिम निर्णय जो आहे तो घेतील. मात्र खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीने मंत्रिमंडळ वाटप झालं त्याच पद्धतीने महामंडळ वाटप देखील जे आहे ते केलं जाणार आहे. महत्वाची महामंडळ जी आहे ती भाजपकडे राहू शकतात असं देखील कळतंय. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर म्हाडा असेल, म्हाडाचं अध्यक्षपद नेमकं कुणाकडे जाणार, सिडको असेल, सिडकोचं अध्यक्षपद कुणाकडे जाणार हे देखील बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मात्र आपण बघतोय कार्यकर्त्यांची आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक इच्छा असते, आपण आलेलो आहोत, त्यामुळे महामंडळाचं वाटप लवकर हवं आणि त्या दृष्टिकोनातून आता प्रयत्न महायुतीकडून केले जात आहेत.
नक्कीच सुशांत, धन्यवाद आपण दिलेल्या या अपडेटसाठी.
गौरी.